आता काय बोलायचं असं मला खूप मोठा प्रश्न पडलाय. म्हणजे ते म्हणजे भारतीय क्रिकेट टीममध्ये की आला आधी सचिन खेळून गेला, मध्ये सेहवाग सिक्सर मारून गेला, मग द्रविड खेळून गेला, मग कोहली खेळायला येणार आहे अशी, आणि मग त्यामध्ये आपल्यासारख्यांनी काय यायचं आणि खेळायचं. धोनी आहे ना तिथं. तर अशी अशी स्थिती आहे. पण खूप मला आनंद झाला घनश्याम हा कार्यक्रम ऑर्गनाईज केल्याबद्दल आणि त्याच्यात मला बोलवल्याबद्दल. sudheer gadgil खूप नशीबवान आहेत असं सांगितलं आता खूप, आणि ते खरीच गोष्ट आहे. म्हणजे पुणेकरांची जी सगळ्या परंपरा आहेत त्या चालवणाऱ्या शेवटच्या लोकांमध्ये असं मला म्हणायची इच्छा नाही आहे की ती परंपरा अखंड सुरू राहावी, पण ती चालवणाऱ्यांमध्ये ते आहेत. अनेक मान्यवरांचा त्यांना खूप निकटचा सहवास लाभला आणि ते खूप वेगवेगळ्या अर्थाने भाग्यवान आहेत. म्हणजे त्यांचा आणि राखी सावंत यांचा जन्मदिवस सुद्धा एक आहे. म्हणजे एखाद्याचं भाग्य कसं कसं जुळून येतं आणि त्यामुळं मला फार आनंद झाला की पण म्हणजे मला एक गोष्ट आत्ता इथं बसल्यानंतर उल्हासदादा बोलत असताना अशी लक्षात आली की मी पुण्यामध्ये आलो 88-89 साली. त्याआधी सुधीर गाडगिळांचं म्हणजे त्यांच्या मुलाखती दूरदर्शनवर आणि असं ते ऐकत होतो, पाहत होतो. म्हणजे कित्येक महाराष्ट्रातले बहुतेक सगळी मोठी माणसं जी आहेत त्यांना दूरदर्शनवरून त्यांचं जे काही त्यांच्या मुलाखती असतील त्या बहुतेकांच्या सुधीर गाडगिळांनी त्या घेतलेल्या आहेत. म्हणजे अगदी लता दिदींपासून ते म्हणजे अगदी अलीकडंपर्यंत. त्यामुळं त्यांना बघत होतो. पुण्यात आल्यानंतर त्यांचा सहवास मिळाला आणि मला नंतर असं लक्षात आलं की गाडगीळ आहेत तिथंच राहिले आणि आमची वयं वाढत गेली. आणि त्यामुळं ना म्हणजे की गाडगीळ, सुधीर गाडगिळांपासून की अरे जारेच्या संबंधांपर्यंत, म्हणजे मला आत्ता इथं बसल्यानंतर अशी इतकी लाज वाटली की अरे आपले, आणि मी एकटाच असं नाहीये की ज्यांना ही लाज वाटली पाहिजे, पण की आपण कोणत्या अधिकारामध्ये अरे जारे अशा पर्यंत आलो, पण ते आम्ही आलो आणि त्याचं सगळं 100% श्रेय सुधीर गाडगिळांना आहे. मला सुधीर गाडगिळांचा फार हेवा वाटायचा, कारण अरुण टिकेकर आमचे संपादक होते आणि त्यांना हसताना मी फक्त सुधीर बरोबरच बघत होतो.
म्हणजे टीकेकारांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलेलं त्यांच्या कुटुंबातल्याही लोकांनी जर बघितलं असेल तर जर ते सुधीर असेल तरच शक्य. आणि ते हा हा करत ते केबिनमधनं जेव्हा हसू यायचं तेव्हा मला इतकं कौतुक आणि हेवा वाटायचा की कसं काय, कारण आयुष्यात ते कधी माझ्याबरोबर हसले नाही. पण म्हणजे सुधीर गाडगीळांनी घनश्यामला सांगितलं की त्यांनी आत्मचरित्र लिहिलं पाहिजे. मला तर वाटतं की आत्मचरित्र तर त्यांनी लिहावंच, पण गाडगीळांचे किस्से असं जर, कारण असं आहे की माझी खात्री आहे, म्हणजे 10,000% खात्री आहे की सुधीर पण आता किस्से सगळे त्याचे लिहू शकत नाही. त्यामुळे टिळकांच्या बद्दल असं एक आख्यायिकांचं असं एक पुस्तक मोठे असं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी टिळकांबद्दलच्या आठवणी आणि अशा सगळ्या गोष्टींचं कंपायलेशन झालेलं आहे.
टिळकरांचं
तर तसं जर आता युवराज शाह स्वतंत्र किस्स्यांचं पुस्तक लिहू शकतील, दादा सांगू शकतील, तर असं ते होण्याची फार नितांत आवश्यकता आहे. म्हणजे मला आता म्हणजे त्यांनी मला सांगितलेले काही त्यांनी लिहिलेले आहेत, पण त्यांनी मला एक सांगितलेला किस्सा आठवतो की जेव्हा सुधीर मनोहरसाठी काम करण्यासाठी देवयानी चौबळांचा कॉलम त्याचं शब्दांकन करण्यासाठी यायचा, आणि एकदा त्यांच्याकडे गेला होता चौबळबाईंच्याकडे, त्या महालक्ष्मीला राहायच्या, आणि तिथं त्याच्या शब्दात सांगायचं तर तिथं एक फुगे विकणारा वगैरे माणूस जसा असतो ना तसा एक माणूस बसलेला होता. आणि मग ह्यांनी खिडकीतनं बाहेर बघितलं तर तिथं हाजी अलीचं काम जोरात सुरू होतं, अंतुले मुख्यमंत्री होते. तर यांनी आपलं बाहेर बघत काय यांचं, त्यांनी ज्या फुल्या फुल्या असं जातीचं करत उल्लेख, यांचा आता फार काय फावले माजले जे काही म्हणाला असेल ते, आणि आता हे एवढं बांधकाम करतायत वगैरे असं काहीतरी कॅज्युअल कॉमेंट करून तो तिकडनं आत आला. म्हणजे आत आला म्हणजे तिथं त्यांना आत वळला. तर देवयानी चौबळ म्हणाले की अरे सुधीर, तुझी ओळख करून देते. त्यांना बहुधा बरं नव्हतं आणि त्यामुळे त्या बेडवर थोड्याशा आडव्या टेकून बसल्या होत्या. तुझी ओळख करून देते, हा जो बसलेत त्यांच्याशी. तर ओळख करून दिली तर तो आयदर हाजी मस्तान किंवा करीम लाला यांच्यापैकी कोणीतरी होता. आणि त्यावेळेचे सगळ्यात मोठे डॉन कोण होता? हाजी मस्तान होता, म्हणजे जो दाऊदचाही गुरु. तर मग सुधीरने सांगितलं की मग तिथनं दादरला परत येताना जी काही अवस्था झाली आणि सारखं आपलं त्याची माणसं आपल्या मागं आहेत, आपण जे काही आपण त्यावेळेला बोललो होतो, त्यांनी एक असं वाक्य सांगितलं होतं की माझ्याकडे इतके पैसे आहेत की मी सोन्याचं पेनही खरेदी करू शकतो, पण ते वापरायची ताकद ह्या बाईमध्ये आहे, त्यामुळं तिच्याबद्दल माझ्या मनात आदर आहे आणि तो तिच्या पायाशीच बसून होता असं मला त्यावेळेला सुधीरनं सांगितलं.
क्या बात.
पण आता असे इतके असंख्य किस्से म्हणजे त्यांना वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळ्या वेळी शेअर केलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्यातून चांगलं एक म्हणजे माझं एक असं म्हणणं आहे की अशा गोष्टींचं डॉक्युमेंटेशन यासाठी व्हायला पाहिजे कारण ते आज नाही तर नंतर त्याचा कधीतरी उपयोग होऊ शकतो म्हणून. आणि ह्या अशा गोष्टी, असे प्रसंग आपल्या समोर सतत राहायला पाहिजे. आणि आता तर आत्ताच्या काळामध्ये तर त्याची फार गरज आहे. मला म्हणजे sudheer gadgil जे दिसतात अनेकदा ते फार घनघोर संकटामध्ये पारतात. एकदा पार्ल्याला एक कार्यक्रम होता, म्हणजे मी तो आयुष्यात विसरू शकणार नाही प्रसंग. त्याचं काहीतरी कार्यक्रमाचं नाव दुसरी बाजू वगैरे असं काहीतरी होतं आणि ज्यांनी तो कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता त्यांचं काय कल्पना होती मला माहिती नाही, पण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिवाळीचा पहिला दिवस आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी एकत्र आणलं होतं आणि त्याच्यामध्ये काही संगती नव्हती. म्हणजे त्याच्यात विक्रम गोखले होते, त्याच्यामध्ये वीणा पाटील होत्या, त्याच्यामध्ये मी होतो, त्याच्यामध्ये घैसास, दीपक घैसास होते, आणखीन असे म्हणजे एकमेकांच्या क्षेत्राशी काही संबंध नाही असे लोक. आणि तिथं सुधीरनं त्या मुलाखती घेतल्या. त्याचं ते खरा कार्यक्रम तो त्याचा होता, कारण ह्या सगळ्यांना त्या गप्पांमध्ये गुंफणं हे फार चॅलेंजिंग होतं. पण त्याला कुणीतरी असं सांगितलं होतं की मी काहीतरी भे करतो, त्यामुळे ह्यानं सांगितलं की ह्याची ही दुसरी बाजू आपण बघतोय, पण ह्याला एक तिसरी बाजू पण आहे आणि हा उत्तम कीबोर्ड वाजवतो. आणि त्यानं खूण केली आणि माझ्यासमोर कीबोर्ड आणून ठेवला. बरं, मी ना कीबोर्ड माझी लहानपणाची हौस म्हणून नुकताच घेतला होता आणि ट टा टू असं ते सारे शिकत होतो, ह्याची सुरुवात केली होती. आणि दीनानाथ पॅक आणि याने इतक्या खात्रीनं कॉन्फिडेंटली सांगितलं, म्हणजे मला तर म्हणजे मी सीताच झालो की आता जमिनीलाच पोटायचं आणि आणून ठेवला तो. पण माझ्याकडे मी जो घेतलेला होता ज्याच्यावर किमान मला येत होतं ते काय तरी ते होता तो यामाहाचा, हा इथं माझ्यासमोर आणून ठेवला तो तोशिबाचा. मग मला जे येत होतं आणि जे ज्यांची कोणी काही वाजवण्याची सुरुवात होती ती जे गाण्यानं होतं ते मला तिथं नशिबानं देव आहे की मला ते सापडलं आणि मी ते जाने कहा गये वो दिन असं त्याच्यामध्ये अडखळत अडखळत आणि मला सगळ्यांनी नंतर केलं, काय प्रसंगोचित तुम्ही वाजवला.
पण मला म्हणजे ना की माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात खडतर प्रसंगांमध्ये एकदा मी एक नाटक केलं होतं ज्याच्यामध्ये माझं पात्र पूर्ण पडलं होतं आणि त्यानंतर तो नाटक झाल्यानंतर मी हौदात पडलो होतो. तर तो एक प्रसंग माझ्या आयुष्यातला सगळ्यात कठीण आणि दुसरा हा माझ्या आयुष्यातला कठीण प्रसंग. तर असे कठीण प्रसंग लोकांच्या आयुष्यात आणणं आणि नंतर त्यांना हसत हसत बाहेर काढणं हा त्यांचा गेल्या 54 वर्षांचा धंदा आहे. पण म्हणजे sudheer gadgil ज्या लोकांना भेटले आणखीन ज्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी खरं तर ह्या म्हणजे निवेदन ह्या पेशाची महाराष्ट्रामध्ये तरी पायाभरणी त्यांनीच केली आणि आजही आणि पुढच्या त्यांच्या तोडीचा निवेदक mulakhatkar महाराष्ट्रात होऊ शकत नाही. आणि इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या इतक्या उंच लोकांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या आणि असंच गेले आणि मुलाखती घेतल्या हे कधी न करता, आता हे जे माझं मी सांगितलं की ते कीवर्ड हे कुठंतरी कुणाकडनं तरी बोलून माहिती, माझ्या बरोबरच्या कुणालाही माहिती नसलेली गोष्ट म्हणजे फक्त माझ्या बायकोला आणि मुलींनाच माहिती असणारी गोष्ट त्यांनी कुठून काढली शोधून. तर असं त्याच्या मागचा जो कोणत्याही मुलाखतीच्या पूर्वी अभ्यास करणं आणि त्या माणसाच्या बद्दलचं म्हणजे दर खेपेला वेगळं काहीतरी त्याचं अंतरंग उलगडवून दाखवण्याची जी हातोटी आहे तर ती अद्भुत या सदरातली आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की आज समाज म्हणून आपण इतके म्हणजे नकारात्मकता इतकी भरलेली आहे आणि दुर्मुखलेपणा हा आता आपला स्थायी भाव झालेला आहे आणि त्याला पुण्यामध्ये सुद्धा आता चक्रम माणसं कमी झालेली आहे, त्यामुळं समाजातला जे दुर्मुखलेपणा आहे ते घालवणारी कुणी फार नवीन दिसत नाहीये. तर अशा वेळेला sudheer gadgil हेच आपल्यासाठीच एकमेव औषध आहे असं मी म्हणेन. म्हणजे खरं तर असं आहे की म्हणजे इथंच आत्ता बसलेले आहेत ना, ही सगळी अशी माणसं आहेत की जे गाडगिळांना लागू होतं तीच की दिसले की चेहऱ्यावर स्मित येणं, मन आनंदून जाणं. तर अशा माणसांची आज खरं तर समाजाला खूप गरज आहे. पण आपण म्हणजे त्या अर्थानं आपली जी काही दिशा आणि जी काही आपली सुरू आहे वाटचाल ती फार अस्वस्थ करणारी आहे. पण तुम्ही सुधीरजी, तुमचं काम ते तुम्ही थांबलेलं नाहीये, थांबवलेलं नाहीये आणि ते थांबणारही नाहीये. 3 सिनेमे केलेत त्यांनी, त्याचा मगासपासूनच्या याच्यामध्ये त्याचा उल्लेख झाला नाही. खरं तर मला तर राहून राहून वाटतं की सुधीर गाडगिळांनी खूप उशिरा सिनेमात कामं केली, त्यांनी आधीपासून का केली नाही? आणि ते उत्तम अभिनेते, उत्तम हिरो मराठीतले होऊ शकले असते, पण ते त्यांनी त्याच्याकडे त्यामुळे अनेकांची त्यामुळं पोटच भरत राहिली.
मगाशी उल्लेख झाला तळवलकरांचा. तळवलकरांचं म्हणजे तळवलकर हेही असेच, म्हणजे आपल्याकडे जी एक तुसड्या संपादकांची जी परंपरा आहे ती तळवलकरांपासून सुरू होते आणि ती व्हाया टिकेकर कुबेरांकडे जाते.
आणि अजून चालू आहे.
तर त्यामध्ये त्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना खिशात घालणारा एकच माणूस, म्हणजे ते भल्या भल्या राजकारण्यांनाही शक्य नाही झालं. तर म्हणजे खरं तर गाडगिळांच्या बद्दल ना यशवंतरावांपासून ते शिंद्यांपर्यंत मुख्यमंत्री असं वगैरे सगळं ते करतानाच की तळवलकरांपासून कुबेरापर्यंतच्या सगळ्या तुसड्यांना खिशात घालण्याचं कौशल्य असलेला एकमेव मराठी माणूस असंही करता येईल. पण म्हणजे गाडगिळांनी जे दिलेलं आहे आणि मराठी समाजाचं सांस्कृतिक पोषण करण्यासाठी, म्हणजे आपण असे शब्द वापरत नाही आणि आपण आपल्या जवळच्या मित्रांचं ना अशी कर्तबगारी बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही, आपण तसा विचारही करत नाही, पण ते कळत न कळत होत असतं. आणि ते जे पोषण आहे सांस्कृतिक समाजाचं सांस्कृतिक पोषण, ते खूप म्हणजे सशक्तपणानं गाडगिळांनी केलं. आणि पुण्यामध्ये म्हणजे पुणे पण टिकण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं हेच आहे की तिथं गाडगीळ आहेत, तिथं संजय आहे, तिथं उल्हासदादा आहेत, मिलिंद जोशी आहेत, डॉक्टर देसाई आहेत, युवराज आहेत. ते कमी आहेत म्हणून आता बेलसरे आहेत मुंबईहून आलेले.
नाही, खरंच आहे.
तर अशी सगळी, तर त्यामुळं पण ही अशी माणसं जे समाजाला आणि समाजात म्हणजे आणि महाराष्ट्राला खरं तर नवी दिशा आणि वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारी अशी सगळी इथं आहेत. तर त्यामुळं सुधीरजी तुमचं काम असंच सुरू राहावं. शांता शेळकेंनी एका त्यांच्या एका लेखामध्ये त्या काय म्हणतात अक्षरधाराच्या, तुम्ही एक मागं लेख वाचला होता, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की चिनी भाषेमध्ये अशी एक म्हण आहे किंवा असं एक आशीर्वाद देण्याची पद्धत आहे की तुला 6 सुख मिळवतो. आता मी काय आशीर्वाद नाही, मी इच्छा प्रार्थना असं आपण त्याला म्हणूया. पण त्यांनी असं म्हटलं होतं की चिनी भाषेमध्ये असं म्हणतात की तुला 6 प्रकारची सुख मिळत, म्हणजे काय, तर नावलौकिक मिळो, भरपूर ऐश्वर मिळो, चांगला जोडीदार मिळो, चांगली मुलं चांगली मिळोत, आणि सगळ्यात शेवटचं 6वं सुख हे आहे की जे करावंसं वाटतं ते करण्याची संधी, ते करण्याचं भाग्य मिळतं. तर आमच्या सगळ्यांचीच ही प्रार्थना आहे की तुम्ही हे भाग्य अशा नशीबवानांपैकी तुम्ही आहात की ज्यांना हे सहावं सुखही वयाच्या 25-27व्या वर्षीच मिळालं होतं आणि तुम्हाला जे हवं, जे आवडीचं आहे ते करण्याचं सुख तुम्हाला मिळालं. ते असंच तुम्हाला मिळत राहो. याही पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे करावंसं वाटतं ते करण्याची संधी तुम्हाला परमेश्वराकडून मिळो, तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि सगळ्यांच्या आमच्या शुभेच्छा. padmashree असा आहे की खूप जणांना मिळतो, punyabhushanच मिळणं मुश्किल आहे, एकालाच मिळतं वर्षातून. आणि विजय भाटकर तर इतकी वर्ष इथं राहतात, त्यांना आत्ता मिळाली. आणि इतकी मोठं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात.
त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात.
भाग्यवान नाही तुम्ही, म्हणजे आहातच भाग्यानं, म्हणजे ते त्यांचं कर्तबगारीच आहे अशी की टाळूच शकत नाही.
आहात आहात. मिळालं.
पण punyabhushanचं आणि पुण्याचं भाग्य की punyabhushanही आहे आणि अशी लोकही आहेत. मला आता बऱ्याचदा कट्ट्यावर कुणाला बोलवायचा असा मोठा प्रश्न पडतो, पण सतीशजी तुम्हाला असा प्रश्न पडणार नाही, अशी पुण्यात मोठी मोठी लोकं आहेत. पण तुम्हाला खूप योग्य वेळेला तो मिळाला आणि आमच्या सगळ्यांच्या सगळ्यासाठी म्हणजे padmashree मिळावं, आणखीन जे काही हवं, आमची अशी इच्छा आहे मिळावं असं ते सगळं मिळो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. आणि आपल्या सगळ्यांना.